देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर यांच्या वतीने आम्ही त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मी मंडळाचे अध्यक्ष यांना
मित्रांनो, बरोबर आता 2:30 वाजले आहेत आणि आता आरती वगैरे झालेली आहे. तर मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, आता बरोबर 11:15 वाजले आहेत. आता आपण चाललो आहे श्रीच्या दर्शनाला. 3 वाजता दर्शनाला सुरुवात केली जाणार आहे. त्यानंतर खऱ्या अर्थाने महाशिवरात्र जो उत्सव आहे तो या ठिकाणी त्याला सुरुवात केली जाणार आहे. आता आपण चाललो आहे मंदिराच्या दिशेने. आपण मावशीच्या इथे जेवण वगैरे करून फ्रेश वगैरे अंघोळ वगैरे नवीन कपडे घालून आता आपण चाललो आहे ते म्हणजे श्रीच्या दर्शनाला. आणि मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जर श्रीला म्हणजे सजवण्याचं वगैरे आता काम चालू होणार आहे आणि ते जर आपल्याला शूट करता आलं तर नक्कीच मी तुम्हाला ते दाखवेन. आणि त्याचबरोबर आता आपण चाललो आहे ते म्हणजे थेट मंदिराच्या इथे. तर हे बघा, सर्वांची एकच लगबग चालू आहे. काय काय जणांनी दुकान वगैरे ओपन केलेत, तर काय काय जण हे बघा ओपन करून परत ते बंद करून ठेवले, सकाळी ओपन करतील. आणि समोर आहे मंदिर, हे बघा विद्युत रोषणाई केलेली आहे. आणि मित्रांनो, आता आपण जाऊया, पहिलं दर्शन घेऊया आणि त्यानंतर बघूया अजून आपल्याला तिकडे अजून काय काय बघता येतं ते. विद्युत रोषणाई केलेली आहे आणि समोर आहे तो मंदिराचा गेट. तर आता आपण आतमध्ये जाऊया. आणि मित्रांनो, बरोबर आता वाजले 11:15 आणि इथे बघा सर्वांनी दर्शनासाठी रांगच लावली आणि दर्शन आता बंद आहे. इकडे बघा, आणि बरोबर वाजले आता 11:15. तर म्हणजे आता आपण श्रीचं दर्शन घेऊया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास.
आणि बघा, आणि गेट सगळे बंद केलेले आहेत. आता बाहेरचे आतमध्ये नाही आणि आतमधले बाहेर नाही. इकडे सर्वजण आहेत. बरं, आता 1:30 वाजले आहेत आणि सर्वजण रांगासाठी उभे राहिले ते बघा. गर्दी बघू शकता हे बघा. तर मित्रांनो, बरोबर आता ना 2 वाजलेत आणि आता थोड्याच वेळात ना श्रीच्या आरतीला म्हणजे काकड आरतीला सुरुवात केली जाणार आहे. आणि आतमध्ये इथे ना भरपूर सारी गर्दी आहे. आपल्याला आतमध्ये म्हणजे गाभाऱ्यापर्यंत पोहोचता नाही येणार, कारण तिथे पुजारी वगैरे असणार आहे. पण आपण बाहेरून श्रीचं दर्शन वगैरे घेणार आहोत. आणि त्याचबरोबर इथे भरपूर सारी गर्दी आहे. आणि आपण जेव्हा आलो 11 वाजल्यापासूनच ना दर्शनासाठी रांगा लागलेल्या होत्या, तर तुम्ही बघितलं असेल. आणि इथे लाईट ये जा करते, लोड शेडिंग झालं असेल मला वाटतं. आणि आता थोड्याच वेळात ना मित्रांनो 2:15 2:30 वाजेपर्यंत आरतीला सुरुवात केली जाणार आणि आरती एकदा झाली की सर्वांसाठी दर्शन हे खुलं केलं जाणार आहे श्रीसाठी.
राजूभाई हात नको मध्ये.
मित्रांनो, बरोबर आता 2:30 वाजले आहेत आणि आता आरती वगैरे झालेली आहे. आणि
बाहेर लाईन चालू करायची आता, टायमिंग झालाय. चला पटापट, एक साइड करा, एक साइड, एक साइडने चला पटापट. चला वेळ काढत राहू नका, चला पुढे पुढे या. किती वेळ झाला बघा तुम्हाला. चला पुढे येत राहू नका, तुझा बघून शकत नाही. चला पटापट, चला चला चला, वेळ काढत राहू नका, चला पटापट, चला लाईन चालू करायची आहे, चला पटापट. हो चला बाहेर चला एका साईडने, कसे उलटे सुलटे फिरताय तिथे.
तर म्हणजे आता दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण बाहेर जाऊया, ते प्रसादी घेऊया. आणि मित्रांनो आपल्याला प्रसादी भेटली आहे इथे बघा. हा बाहेर पडण्याचा मार्ग आहे.
विकास मंडळ मुंबई आणि ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या वतीने येणाऱ्या सर्व भाविकांचं आणि उपस्थित मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या mahashivratri निमित्त महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर, त्याचप्रमाणे समाजसेवक शिवसेना नेते किरण भाई असेल या ठिकाणी उपस्थित आहेत. देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर यांच्या वतीने आम्ही त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मी मंडळाचे अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी दीपकभाई केसरकर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री, सावंतवाडीचे आमदार सन्मान केला जातोय. जिल्हा प्रमुख संजय आंग्रे यांचा या ठिकाणी सन्मान होतो. पंचायत समितीच्या वृषाली यादव मॅडम या ठिकाणी.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता दर्शनासाठी बरोबर वाजलेत बघा, बरोबर आता वाजलेत 2:45 आणि आपल्याला गर्दी दाखवते किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे ती. आणि म्हणजे वाजले आता बरोबर 2:45 आणि गर्दी बघा आपली दिसते बघा 2:45च्या दरम्यान आहे. हे बघा.
गर्दी बघा किती मोठ्या प्रमाणात आहे. आणि मित्रांनो हे बघा या ठिकाणी आता दर्शन सुरू झालं आहे सर्वांसाठी. इकडे बघू शकता. आणि समोर आहे श्रीची मूर्ती, जसं आपण आता दर्शन घेतलं. या ठिकाणी नंदी आहे, आपण दर्शन घेऊया. आणि तर मित्रांनो हे बघा, आपण जेव्हा दर्शनाला याल ना तेव्हा हातामध्ये फक्त आपल्याला दिसते की फूल, त्यानंतर श्रीफळ आणि बेल एवढंच आपल्याला घेऊन जायचं आहे श्रीच्या चरणी. आणि आपल्यासोबत जे काही आपले प्लॅस्टिक वगैरे असेल ना ते ह्या बॉक्समध्ये आपल्याला टाकावं लागेल आणि त्या ठिकाणी अगरबत्ती वगैरे ठेवावं लागेल त्या ट्रेमध्ये. त्यामुळे आपल्याला फक्त आतमध्ये घेऊन जायचं आहे ते म्हणजे श्रीफळ आणि बेलपत्र, बस एवढं श्रीच्या चरणी घेऊन जायचं आहे आपल्याला बस. ते बघा बरोबर जिथे आपण एंट्री करणार आहोत तिथून आता दर्शन दिलं जात आहे. समोर आहे श्रीची मूर्ती, आपण बघू शकता इकडे बघा. त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट श्रीच्या गाभाऱ्यापर्यंत जाता आलं. इथून आपण बघू शकता श्रीची मूर्ती आणि या ठिकाणी आता दर्शन दिलं जात आहे बघा. आणि मित्रांनो आता बरोबर वाजले 3 वाजलेत आणि आता आपण गर्दी बघू शकता, भरपूर सारी गर्दी आपल्याला या ठिकाणी सुद्धा दिसते. आणि गेटच्या त्या साईडला पण आहे बघा गर्दी, भरपूर सारी गर्दी आहे.
आज श्रीदेव कुणकेश्वर महाशिवरात्री यात्रा तसेच जागतिक महिला दिन.
आणि मित्रांनो या ठिकाणी बघा आलेल्या भाविकांसाठी पाण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे आणि भरपूर सारी गर्दी आहे. आणि इकडे बघू शकता इथून मित्रांनो आपण तीर्थ घेऊया.
तर मित्रांनो, जिथे ATM आहे ना तिथून आपल्याला दर्शनासाठी आतमध्ये जायचं आहे. हे बघा, ओटीचं सामान वगैरे आता सुरुवात झाली, कारण दर्शनाला सुरुवात झाली. जिकडे तिकडे आता आपल्याला ओटी वगैरे ची दुकानं जास्त दिसणार आहे आणि बाकीची दुकानं आपल्याला जसे उजवडेल तसं आपल्याला दिसेल. हे बघा, इकडे बघू शकता. ते 3:30 आपण बरोबर 12 वाजल्यापासून आतमध्ये गाभाऱ्यामध्ये होतो. मंडळी, आपण सर्वांच्या आधी दर्शन वगैरे घेतलं, कारण जे तिथले मानकरी वगैरे होते त्यांची पूजा वगैरे झाल्यानंतर त्यांच्यासोबतच आपल्याला दर्शन घेण्याचं एक भाग्य आपल्याला लाभलं. आणि त्यानंतर सर्वांसाठी हे दर्शन हे खुलं करण्यात आलं, ते म्हणजे 2:45 वाजले असतील. आणि त्यानंतर आपण समोरून म्हणजे एकदम आतमधून गाभाऱ्यामधून आपण श्रीचं दर्शन घेतलं आणि त्याचबरोबर आपल्याला थोडक्यात तिथे शूट वगैरे करता आलं. आणि आता थोड्याच वेळापासून जसं सर्वांसाठी दर्शन खुलं केलं जातं ना, त्यानंतर सर्वांना मोबाईल वगैरे अलाउड करत नाही शूट वगैरे काढण्यासाठी. आणि त्याचबरोबर आपण थोडक्यात श्रीचं दर्शन वगैरे घेतलं. आणि आता आपण मित्रांनो आपण चाललो आहे ते म्हणजे घरी. आपल्याला आज परत आपल्याला निघायचे आहे ते म्हणजे नेरूळचं श्रीदेव कलेश्वर मंदिरामध्ये आपल्याला लगेच निघायचे आहे. जसं सकाळ उजवडेल तसं आपल्याला निघायचे आहे ते म्हणजे आपल्या घरी जाण्यासाठी. आणि त्यानंतर आपण आजची रात्र आपण नेरूळमध्ये रथोत्सव का असणार हे आपण थोडक्यात बघणार आहोत. आणि त्यानंतर परत आपण श्री क्षेत्र कुणकेश्वरला येणार आहोत दुसऱ्या दिवशी. तर असं एक थोडक्यात श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराचं आपण दर्शन वगैरे घेतलं आणि आता आपण चाललोय ते म्हणजे घरी. तर मित्रांनो, असा एक व्हिडिओ होता. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि मित्रांनो, हे बघा, सर्व शांत झोपले आहेत, हे बघा. आणि थंडी पण एवढी नाही. आणि आता आपण चाललो आहे घरी. तर मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.